इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेच्या मुख्य जलवाहिनीला लागलेलं गळतीचं दुष्टचक्र काही केल्या संपत नाहीये. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा वारंवार विस्कळीत होतोय. आता पुन्हा शिरढोण इथल्या बाणदार विद्यालयासमोर या जलवाहिनीला गळती लागली आहे. महापालिका प्रशासनानं तातडीनं गळती काढण्याचं काम हाती घेतलंय. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्यासह अधिकाऱ्यांनी या कामाची प्रत्यक्ष पाहणी करून तातडीनं गळती काढण्याचे आदेश संबंधितांना दिले आहेत.
इचलकरंजी शहराला कृष्णा आणि पंचगंगा योजनेतून पाणीपुरवठा केला जातो. पंचगंगा दूषित असून कृष्णेला वारंवार गळती लागते. त्यामुळे शहराच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम होतोय. शनिवारी शिरढोणमधील बाणदार विद्यालयासमोर या योजनेच्या जुन्या जलवाहिनीला गळती लागली. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा बंद करून गळती काढण्याचं काम महापालिकेनं हाती घेतलंय. आज या गळती काढण्याच्या कामाच्या ठिकाणी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी भेट देऊन पाहणी केली आणि गळती काढण्याचं काम तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. यावेळी वारंवार गळती लागून शेतीचं नुकसान होत असल्यानं नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी आयुक्तांकडे केली. यावेळी पाणी पुरवठा विभागाचे अभियंता बाजीराव कांबळे, अभय शिरोलीकर यांच्यासह संबंधित मक्तेदार उपस्थित होते. दरम्यान आयुक्त दिवटे यांनी अमराई मार्गावरील काळ्या ओढ्याची आणि सांगली मार्गावर सुरू असलेल्या ड्रेनेज दुरुस्तीच्या कामाचीही प्रत्यक्ष पाहणी केली. तसंच महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या वतीनं अण्णा रामगोंडा शाळा परिसर, बालाजी कॉलनी पाटील मळा, सुंदर बाग, गुरुकुल कॉलनी, पी बा पाटील मळा यासह विविध ठिकाणी रस्ते आणि गटारीचं काम सुरू आहे. या कामांचीही आयुक्त दिवटे यांनी पाहणी केली. त्यांनी रस्ते, गटारी आणि ड्रेनेज दुरुस्तीचं काम दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण करण्याच्या सक्त सूचना संबंधित ठेकेदाराला दिल्या. यावेळी शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर उपस्थित होते.